दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे आमचे भावी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमोरही माझं पहिलंच भाषण आहे. आता धैर्यशील भैया जिंकणार आहेत ह्याच्याबद्दल कोणालाही काही शंका नसू द्या. आम्ही सुद्धा फलटणमधून जास्तीत जास्त तुम्हाला लीड देऊ याची मी तुम्हाला गवाही देतो. इतका विचित्र प्रसंग आहे हे, इलेक्शन इतकं विचित्र आहे, कारण पहिल्यांदा मी इथं घड्याळाचा प्रचार नाही करत आहे. मला ते फार विचित्र वाटतंय. काही झालं तरी पवार साहेबांच्या घराचे आणि आमच्या घराचे खूप जुने संबंध आहेत. प्रसंगाने काही बदल घडवले तरी आमचे संबंध इंटॅक्ट आहेत ह्याच्याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी देतो. मला ही लढाई वैचारिक लढाई नाहीतर मोदी साहेब वर्सेस राहुल साहेब ही लढाई नाही आहे. मला ही लढाई फक्त फलटणपुरतं मर्यादित आहे. इथे धैर्यशील भैया उभे नाहीत, इथे दोन नाईक निंबाळकरच उभे आहेत. आता माझ्या घराने जे इथे कामं केली आहेत त्याचं काहीतरी आम्हाला इथे इन्साफ द्या असं मी तुम्हाला इथे एक विनंती करत आहे. तुम्ही आमचं नेतृत्व तरी घ्या, नाहीतर कृपा करून मग त्यांचं नेतृत्व घ्या. पाच वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली किती छान कामं झाली आहेत आणि किती काय त्यांनी केलंय हा आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. त्याच्यामुळे कृपा करून आम्हाला कुठेतरी न्याय द्या. आमच्यावर पाच वर्ष, आमच्या कार्यकर्त्यांवर जो पाच वर्ष ह्या माणसाने अन्याय केला आहे, पाच वर्ष नुसतं खोटं बोललं आहे, पाच वर्ष नुसतं पातळी सोडून बोलला आहे. माझ्या स्वर्गवासीय आजी आणि आजोबांवर त्यांनी की जे पहिल्याच दिवशी वक्तव्य केलं त्याच्यावरनं त्या माणसाची पातळी मला कळाली. हा माणूस आमच्या घरातला नाही. हा माणूस राजघराण्यात कितीही त्यांनी संबंध दाखवले तरी ह्याचा आणि आमच्या घराण्याचा काडी मात्र संबंध नाहीये. राजघराण्यात तुम्हाला जन्मायचं असतं, जन्म घ्यायचा असतो तर पुढ मागच्या जन्मात तुम्हाला काहीतरी पुण्य करावं लागतं. साहेब, तुम्ही बी मागच्या जन्मातही पाप केलंय, ह्या जन्मातही पाप केलंय आणि पुढच्या जन्मातही पाप कराल अशीच माझी समज आहे.
मी जास्त आता काही बोलत नाही, कारण माझा सुद्धा पारा उन्हाळ्यासारखा वाढायला लागलाय. इथेच मी आपल्या सर्वांची रजा देतो. अहो किती बोलायचं आता, सोडून द्या. आपण पवार साहेबांचं ऐकूया. माझ्या वडिलांनी गेले वीस पंचवीस वर्ष जे काम केलंय, ह्या गृहस्थांनी ते सहा महिन्यात करून दाखवलं. सहा महिने का आठ महिने का काय किती महिने हा माणूस एम के डी सीचा व्हाईस प्रेसिडेंट होता. जर इतकी या माणसात क्षमता आहे, मग आपण ह्यालाच पंतप्रधान करून टाकूया. जास्त नवळ घेता मी आपल्या सर्वांना इथे सांगतो, धैर्यशील भैया मोहिते पाटील आमचे म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होणार. ही बात चार जूनला सगळ्या देशभरात कळणार. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.